सुदृढ ठाणे. आरोग्य हे केवळ एका व्यक्तीचं नसतं, ते संपूर्ण शहराचंही असतं. ठाणे वेगाने बदलणारं, आधुनिकतेची कास धरणारं शहर, सतत धावणारं शहर. पण हे चित्र नेहमीच इतकं आश्वासक नव्हतं. या रोषणाईच्या मागे एक असा काळ होता जेव्हा उपचारांची स्वप्न पाहणंही सर्वसामान्यांसाठी कठीण होतं. आरोग्य, कधी काळी हे नाव घेतलं की सामान्य माणसाच्या पोटात गोळा यायचा. आजारपण शरीराला नंतर खचवायचं, पण उपचार कसे होणार या चिंतेनं तो आतून आधीच खचून जायचा. दवाखान्याच्या पायऱ्या चढताना, खिशातल्या पैशांकडे बघताना सामान्यांचे डोळे पाणावायचे. पण काळ बदलला. ठाण्याची नाडी ओळखणाऱ्या शिंदे साहेबांनी ठाणेकरांच्या वेदना ऐकल्या नसत्या तरच नवल. ठाणे सिव्हिल हॉस्पिटल हे केवळ रुग्णालय नाही, तर लाखो नागरिकांसाठी आधार आहे. ठाणे, पालघर आणि रायगड या तीन जिल्ह्यांचा भार आपल्या खांद्यावर पेलणारं हे रुग्णालय आज आधुनिक उपचारांनी सज्ज झालंय. आपत्कालीन सेवेपासून ते आधुनिक आयसीयू आणि कॅन्सर उपचारांपर्यंतचा हा प्रवास सरकारी आरोग्य व्यवस्थेला दिलेली एक नवी दिशाच आहे. शिंदेसाहेब म्हणतात तसं सामान्यातील सामान्य माणसाला वेळेवर उपचार मिळणं हा त्याचा अधिकार आहे. पण उपचार जितके आधुनिक तितकी त्याची किंमत सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर. यासाठी रुग्णालय आणि रुग्ण यांच्यातील अंतर कमी करणारा दुवा म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी. Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री पदावर असताना मदतीचा जणू विक्रम रचला गेला होता. जवळपास ऐंशी हजारांहून अधिक रुग्णांना चारशे पन्नास कोटींहून अधिक वैद्यकीय आर्थिक मदत दिली गेली.
प्रथम मी आभार मानते Eknath Shinde सरांचे. आज ते पूर्ण महाराष्ट्राचे रुग्ण दैवत आहे. आज त्यांच्यामुळे आज माझा मुलगा उभा आहे. सतरा वर्ष त्याने आज किडनीचा प्रवास केला.
आजारपण हे केवळ शारीरिक नसतं, ते आर्थिकही असतं. आणि हीच भीती घालवण्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजना एक संरक्षक कवच बनून उभी राहिली. नऊशे एकाहत्तर आजारांवर कॅशलेस उपचार, कुटुंबासाठी पाच लाखांपर्यंतचं संरक्षण आणि किडनी प्रत्यारोपणासाठी वाढीव मदत. आणि हो, विमा हप्ताही सरकार भरतंय. कारण शिंदे साहेबांना ठाणेकरांच्या डोळ्यात अश्रू नाही तर जगण्याचा आनंद पाहायचा आहे. ही सर्व आरोग्य व्यवस्था एखाद्या योगायोगातून उभी राहिलेली नाही. आम्ही केवळ घोषणा करणारं सरकार नाही, तर प्रत्यक्ष जमिनीवर कामाचं जाळं निर्माण करणारं सरकार आहोत. या शिंदे साहेबांच्या शब्दांनीही किमया साधली आहे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा मानणारं नेतृत्व जेव्हा पाठीशी असतं, तेव्हा सामान्य माणसाला आजाराशी लढण्याचं बळ मिळतं. जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.